मित्रांनो, मराठी बिग बॉस आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग मराठी बिग बॉसची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे अरबाजला बोलवले जाते. अरबाजला म्हटलं जातं की तुम्ही आज टास्क खेळला आहे, दोन्ही टीमने करन्सी जिंकलेली नाही, त्यामुळे तुम्हाला याचे परिणाम खूप भोगावे लागतील. त्यामुळे अरबाजला बोलवलं जाते आणि अरबाजला म्हणत असतात की तुम्हाला करन्सीसाठी तुम्हाला जर करन्सी लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमची कॅप्टन्सी सोडावी लागेल, असं कसं हे बिग बॉस म्हणत असतात. आणि जर करन्सी भेटली नाही तर तुम्हाला हप्ताभर काहीच मिळणार नाही. तर सर्वांच्याच चेहऱ्यावरती प्रश्न असतो, अरबाज काय? तर आपल्या सर्वांनाच प्रश्न पडला असेल की अरबाज नेमका काय निर्णय घेणार? अरबाज हा घरातील सदस्यांचा विचार करणार की स्वतःच्या कॅप्टन्सीचा विचार करणार, हे सर्वांच्या चेहऱ्यावरती प्रश्नाचं चिन्ह असेल. आणि हे बघून निकी तर एकदमच, निकीच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि अरबाजच्या सुद्धा. तर अरबाज हा विचारामध्ये पडत असतो, नेमकं काय करावं. तर जान्हवीसुद्धा, जान्हवी ही डोक्याला हात लावून हसत असते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. अरबाज नेमका कोणता निर्णय घेईल? अरबाज त्याची स्वतःची कॅप्टन्सी सोडेल का? हे बघायला लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.